श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ पहाटेच गावाबाहेर पडले स्वामींच्या पाठोपाठ शंभर सव्वाशे भक्तमंडळीसुद्धा चालू लागली स्वामी कुठे चालले आहेत हे कुणालाच ठाऊक नव्हते सकाळपासून स्वामींनी काही खाल्ले नव्हते की त्यांनी सेवेकरी आणि भक्तमंडळांना सुद्धा खाऊ दिले नव्हते दुपार सरल्यावर सर्वजण थकून गेले होते प्रत्येकाला वाटत होते की स्वामींनी भोजन प्रबंधाची आज्ञा द्यावी जेणेकरून वाटेत कुठेतरी स्वयंपाकाची सिद्धता करता आली असती सेवेकरी स्वामींना आडून, आडून सुचवू पाहत होते स्वामी फक्त म्हणाले अरे अन्नपूर्णा देवी आपल्यासाठी जेवण करून वाट पाहत उभी आहे लोक आता खूप थकले होते परंतु स्वामी मात्र उत्साहात चालतच होते शेवटी स्वामींना क्षणभर थांबवून श्रीपाद भट म्हणाला स्वामी उन्हे टळून गेली सर्वांना प्रचंड भूक लागली आहे सर्वांचे जीव भूकेने तडफडत आहेत काहीतरी निर्णय घ्या स्वामींनी श्रीपाद भट्टाकडे पाहिले स्मित केले समोर आंब्याच्या डेरेदार वृक्ष होता त्या झाडाखाली स्वामी थांबले सेवेकरांनी आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला जवळपास कुठे पाणी आहे का ह्याचा शोध घेऊ लागले जवळच एक तलाव होता जवळच्या घागरी घेऊन सेवेकरांनी पाणी आणले परंतु सर्वांना पुरेल एवढे अन्न त्यांच्यापाशी नव्हते श्रीपाद भट स्वामींना म्हणू लागले की स्वामी, लाग स्वामी भोजनाची व्यवस्था कशी करावी स्वामी म्हणाले समोर जो मळा आहे तेथे अन्नपूर्ण जेवण करून वाट पाहत उभी आहे तेथे तुम्ही जा श्रीपाद भटांची स्वामीवर पूर्ण निष्ठा होती समोरच्या मळ्यात शंभर सवाशे माणसांचे भोजन करून कोण वाट पाहत असणार असा विचार त्यांच्या मनात आला नाही पाच सहा सेवेकरांना घेऊन श्रीपाद भट समोरच्या मळ्यात गेले तेव्हा त्यांना ते आश्चर्याचा धक्का बसला एक तेजपुंज मध्यमवयीन स्त्री मळ्यात उभी होती श्रीपाद भट जेव्हा त्या स्त्रीला म्हणाले येथून गाव जवळ आहे का आम्हा सर्वांना खूप भूका लागल्या आहेत काही अन्नाची सोय होईल का त्या आम्ही पाहतो आहोत तेव्हा ती भोग्तबाई म्हणाली मी सव्वाशे लोकांचे जेवण करून वाट पाहत इथे उभी आहे हे, हे जेवण तुम्ही घेऊन जा सर्वांनी अन्नाची तपेली उचलली आणि पुन्हा आंब्याच्या झाडाखाली यायला निघाले स्वामींचे शब्द खरे ठरले होते